हॅलो बरं किती मिनट दहा दहा असते तुमची काय असते जायचं तुम्हाला जायचंय मार उद्या काय सुट्टीचा दिवस हो तर राजेश भुवा बारीले भारी केली भारी केली अभिनंदन आणि शुभेच्छा आता गम्मत काय गमत काय तुम्हाला सांगतो सुरुवात करू ना आता पंडाप घ्या हे आतलो नाही विषय नका गाऊ मी जर आलो ना याच्यावर वेळेचा काय तर पालटा वही कमी करेल काय सर हे अशा शिव्यांचे विषय हे तांडातली शाही आहे शाही त्याच्यातली शाही बंद करा तुम्ही आता मी म्हटलं त्यांना फक्त खाली गा खाली गा बाकी तुम्ही गोड आहे बारी आहे एवढंच म्हटलं तर एवढंच एवढं राग यायची गरज तर आलं बघा पैसा आले अंकुश बाई माझे पाठीराखे गाव गाणं नावं गाण्याचं बोलायचं घेऊया पवतं मारण्याचं आणि या ठिकाणी गोल्डर इंडिया तर देऊया शेजारी असाय गोवा ते सगळं सुखाच दिस हे तुमच्या बायकोला पाहूया सगळ्या सुखाचा संसार होऊन दे सगळ्या पत्त्याशीर होऊन दे सुखाचं दिस हे रोज रस तुमच्या बायकोला पाहू द्या चार चौघात येऊ द्या आणि एकदा तुम्ही चार चौगात घालून घ्या माळ माळ पंढरीची माळ ह्या सगळी पनवती जाऊन दे आणि तुम्ही माळ घाला एवढा काम घ्या तोंडात या घ्या घालून माळ असाय गो आता काय लय मोठा नवा राजाजी राजेश काय मोठा लय वाटा काय लय कठीण पेपर आहे काय सोपा पेपर ना पेपर कुठल्याला पेपर आपण चौथीचा शरद पिकडे हे काय लय विसर्ग गोष्ट नाही यांच्या माहिती धाव कुठं पर्यंत नाव रुप माहिती याच्यामध्ये लय मोठी गोष्ट नाही तर त्या गाणी ते म्हणायला लागतील ना आता विषय काय विषय असा आहे की म्हणतात माझ्या शाखा भरपूर आणि बरोबर आहे तुम्ही सचिन बाबा पण मला म्हणतात की माझा आडबाम आहेत तर आडबामांना मीच पोचतोय आता साधे तर माझ्यापर्यंत चार शिष्य सागरीत होत आहेत तुम्हाला कंटाळून केले गमत अशी होती की म्हटलं थोडंफार ज्ञान वाढवूया ग्रंथ वाचूया नंतर त्या पोरांना आपण साकारत करूया चार शिष्य करतोय आणि त्याच्याबद्दल तुम्ही आम्हाला नक्की शुभेच्छा द्या आता गमत कशी मी तुमच्या यांना काय बोलणार नाही मलाही काय त्या शिवांची इच्छा नाही वाईट हे तोंडा शब्द बोलायची इच्छा नाही लहान लहान लेकरं येतात बारीला युट्यूब ला बघतात लहान लहान लेकरं तुम्हीच बोलतात की तुमची कन्या गाण्या ऐकते आणि तिने कदाचित जी सगळं बारे बघितलं तर तिला काय वाटेल काय संस्कार होतील गमती गमतीने आपण करूया आणि ते करता येतं त्याच्यासाठी फक्त ह्या ह्याव घ्या तव घ्या तोंडात घ्या हे काय कुठले शेत आणि जर तुम्ही ते आणले तुम्ही न्यायला पण बोलणार नाही मी मोठेपणा नाही सांगत आहे एकदा करू फटा बरं तुम्ही जे मगाशी म्हणलात ना बा, मी जर राजेश निकम पहिल्यासारखा दाखवला तर तुम्ही बाऱ्या करणार नाही एकदा बघूया तर राजेश निकम नक्की कसा येतात तरी बघूया पुढची बारी आहे सत्तावीस तारखेला तुम्ही सगळी गाणी जी काय तुमची टोकाची गाणी आहेत ती घेऊन या बघू आणि वर करून फक्त जाऊन दाखवा मला एक मला शेंगा सांगत मला तर जरा पुढे फिरतो तुम्ही काय म्हणे दुश्मन नाही फक्त एवढंच तुमचा शब्द कुठला निघाला पहिल्या बारीत निघाला निघाला वाईट शब्द तुमचा राणा निघाला शब्द त्याच्यावरनं मी पुढचा बोललो त्याच्यानंतर कमी बायकोचा विषय आता कुठला गातोय बघा शेवटी काय होणार इज्जत जाणार तुमची माझी तुम्ही काढाल पण शेवटी प्रचंड त्रास होईल तुम्हाला जर आम्ही त्या लेवलला आलो प्रचंड त्रास होईल एक गाणं तुम्हाला सपरेट भेट घ्या स्वतःचा नवरा असताना भाई आणि स्वतःचा नवरा असताना भाई तू ती राशी केला सल्लापड हा आता लगे बरोबर जाय सगळं कडकडत जाय जा ना सांग स्वतःचा नवरा असताना भाई तू ती राशी केला सल्लापड तू ती राशी केला सल्लापड त्या धीराच्या सोबत पोर त्या धीराच्या सोबत पोर तुझी सारे ना धावतात खोबड त्या दीराच्या सोबत पोर तुझी सारे ना धावतात खोबड त्या गावचा लांबोरे भावाचा फॅन छोटा प्रियांश मोरे मग आता लेकर येतात लहान लहान भुवा हो बरोबर वाटत नाही सगळं यांच्याकडून दोनशे रुपये आलेत माझ्या प्रियांश भावाला प्रियांश मोरेला खूप शुभाशुभ तर शाहीर या फरमाईश येणार तुम्हाला या तुमच्या चांगल्या गाण्याच्या येणार तुम्हाला चांगल्या गवळणीच्या येणार तुम्ही समाज प्रबोधनची गाडी करणार त्याच्या येणार हे सगळे हे वे रांड्या वेंड्याचे नाही येणार हे तुम्हाला कसं बाबा तुमच्या तोंडात येतात शब्द आणि काय तुमचं संस्कार आहेत बाबा तुमचं तुम्हाला माहिती पण एक लक्षात ठेवा काय ती आना शब्द एकदा काय ती विजय गोवाना सांगा गाणे वा आणि त्या दिवशी तुम्ही वर मार करून फक्त जाऊन दाखवा मग तुम्हाला दा, तो रवींद्र तुकाराम जागळे अरे वा दादा आले रवींद्र तुकाराम जागळे गाव घालवले या स्कडून शंभर रुपये आणि सुरेश शळके माझे मित्र या स्कडून शंभर रुपयाचा पारितोषिक धन्यवाद तर अजून घेऊ काय या कारण अरे प्रश्न तर काय नाही तर बोवा तुम्ही प्रश्नाचं उत्तर दिल्याचा प्रयत्न केला यंदाचा प्रश्नाचं उत्तर दिला तर पुन्हा एकदा तुम्हाला सांगतोय माझ्या ह्या ज्या ग्रंथाचं आहे ते पण नाव मी तुम्हाला पुढच्या वारीला सांगेन तर भू माता गौरव कथा या ग्रंथात आहे आणि तुम्ही जे उत्तर भूमी दिलं शब्दवर सांगतो ते उत्तर चुकीचं आहे तुमचा भाग तो तुमच्यानुसार असेल माहिती नाही पण तो माझ्यानुसार नाही तर त्याच्यामुळे मी तिथे खोटं बोलणार आहे तुम्हालाही माहिती आहे बाबू रंगले घराण्यात शाहीर आहे तर त्याच्यामुळे आणि तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर सोडलं फोडल त्यात मला कमीपणा असला अरे कक्षित्राचा भाग आहे तुम्ही काय पाकिस्तानचे शाहीर आहे पण तत्वाचा भाग आहे तो तत्वाचा मान्य करायला पाहिजे आम्हाला एवढा हुशार का मग आपण सांगायची गरज नाही विजय पवार आपण आपला स्वभाव माहितीये तर एक घेऊन या गाणं एकदम सुख पण नको ते घेऊया आवड मला अरे जाणून बुजून दूर तुर माझ्या समोर तू चकना चुर अरे जाणून बुजून ठेवलं सदूर माझ्या समोर चकना चुर मनात आखून लग्नाचा गावा अग खेळून तू झिम्मा चार चौगत करली काढली तुझी अवघत चार चौगत झीड काढली काय विषय हस्तिकापूरचा राजकुमार भीष्म काशी देशात स्वयंवरात जातो त्यावेळेला आंब्याला नाकारा जात त्या आंब्याबद्दल दोन शकत बाकी काय आता हा अट्ट पोराने केला कसं तुने मला आला ना हे रात्रीच्या बारीला कितीला टेन्शन असतं की आमचे काय सगळं हे इकडे राहणारी माणसं नाहीत दिव्याला डोंगवली विदार त्यांना जायचं असतं म्हणून वेळ काढताना मला त्रास होतो म्हणून शॉर्टकटमध्ये घेतोय तर मंडळी ही जी तरुण पोरा आहे चार गावातले विशेषतः रत्नागिरीतलीच आहे रत्नागिरीला छान प्रकारे त्यांनी एक्सपोज केलेला आहे आणि त्यांना एकच विनंती आहे आपल्या चांगल्या आपल्या घरातलं आपण कसं पाहुणा आला की आपण पद्धतशीर घर ठेवतो तसंच आपल्या ज्या आतल्या काही गोष्टी असतील ते आपण बघू आपल्या कलेत काही वाईट गोष्टी असतील ते आपण बघू जगाला मात्र चांगलं जाऊ द्या कारण आपल्या एका चुकीमुळे त्या जगात कोकणाकडे बघायचा दृष्टी वाईट होऊ शकतो म्हणून एक तुमच्यासाठी तुमच्या सन्मानासाठी सांभाळ घसर मी जपलेली सारी इथली संस्कृती जगात भारी

आणि सुखान देवाच्या हुकमान नात नव्यानं सांधायच भेट दिली ही देवान भेट दिली ही गावदेवा तुला पवता